मी श्रीकांत चंद्रकांत गायकवाड, राहणार NG मिलचा. मी मागील 2 महिन्यापासून सोलापूर महानगरपालिकेतील एका भ्रष्टाचारी मक्तेदाराच्या बोगस डॉक्युमेंट्सबद्दल आयुक्तांकडे अर्ज दिलो होतो, चौकशी करा त्याची म्हणून. मग त्या आयुक्तांकडे अर्ज दिल्यावर आयुक्त साहेबांनी कारंजे साहेबांना आदेश दिला, याची चौकशी करून माझ्याकडे व पूर्ण फाईल पुटअप करा म्हणून. मग कारंजे साहेबांना मी विचारणा केली असता की पेंटर साहेबांनी खालचे PHEचे लोक फाईल दिलेले आहेत, आज आयुक्त साहेबांशी चर्चा करून मी पुढचा आदेश देतो तुम्हाला, काय होईल कारवाई ते सांगतो म्हणले होते. मग परंतु मी पुन्हा एकदा गेलो, साहेब काय झालं त्याचं कारवाई करायचं, तरीसुद्धा कारंजे साहेबांनी एकच निर्णय दिला, आयुक्त साहेबांना भेटतो आणि त्याचा निर्णय सांगतो हेच सांगतायत, परंतु त्या मक्तेदारावर कारवाई होत नाही आहे. एक वर्गडन 17,65,000, 65,000चा वर्गडन आहे डुप्लिकेट, जाग्यावर कामच नाही आहे, त्या वर्गडनाचा उपयोगच नाही. त्या वर्गडनवर त्यांनी मक्ता मिळवलेला आहे. शाब्दीनगर येथील ड्रेनेज लाईनचं 23 लाखाचं टेंडर त्यांनी पात्र झालेलं आहे डुप्लिकेट वर्गडन देऊन. त्या वर्गडनाचे चौकशी लावलेली आहे, तरीसुद्धा त्याच्यावर कारवाई होत नाही. मागील 2 वर्षाखाली घोंगडे वस्ती परिसर येथील एक इलेक्ट्रिक टेंडरचे अंडरग्राउंडिंग केबल लाईन घालण्याचे टेंडर झाले होते. त्यामध्ये इनोग्रेशन कंपनी पुण्याची कंपनी आहे, त्यामध्ये मक्तेदार इनोग्रेशन या मक्तेदाराने पॉवर ऑफ पॅटर्नी आकाश उत्तम कानाडे या फर्मच्या नावाच्या मक्तेदाराला पॉवर ऑफ पॅटर्नी देण्यात आली होती. कोर्टाच्या आदेशानुसार काम जागेवरही नाही केल्यावर, जागेवर पूर्ण जर नाही झालं तर ते मक्तेदारावर कारवाई करण्यास पात्र राहतील असे मक्तेदाराला सांगितलं होतं. परंतु त्यांनी इनोग्रेशन कंपनीवर कारवाई केले ब्लॅक लिस्टचे, परंतु आकाश उत्तम कानाडे हे पॉवर ऑफ पॅटर्नी घेतले होते, त्यांच्यावर खरं तर त्या काळ्या यादीत घालण्याचे नाव याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आकाश उत्तम कानाडेवर, परंतु झालेले आहे इनोग्रेशन कंपनीवर. ते खरं तर ब्लॅक लिस्टमध्ये घालायचं. कुलमुखत्यार या कायद्यानुसार कोर्टाचा कायदा बघितलं तर कुलमुखत्यार ज्यांनी दिलेला आहे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आयुक्त साहेबांना 10 वेळा मी भेटलोय, आता जवळजवळ 5वं 6वं माझा अर्ज आहे. माझी एक आयुक्तांना नम्र विनंती आहे, अशा बोगस मक्तेदाराला ब्लॅक लिस्टमध्ये घालावं व सोलापूर महानगरपालिकेला फसवणूक केलं म्हणून 420चा गुन्हा दाखल करावा, ही नम्र विनंती आहे.